नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इंडिया आघाडी आणि एन डी ए या दोघांमध्ये लोकसभेचा रणसंग्राम होणार हे आता जवळपास निश्चित झालंय. इंडिया आघाडीमध्ये कोण असेल किंवा कोण नसेल याचं चित्र जरी स्पष्ट झालेलं नसलं तरी देखील ओढून ताणून उसना अवसान आणण्याचा प्रकार इंडिया आघाडीमधील काही पक्ष करताना दिसून येत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राचं जर का उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीपेक्षाही महाविकास आघाडी नावाचा एक प्रकार दोन हजार एकोणीसला उदयाला आला आणि तो दोन हजार चोवीस पर्यंत टिकला आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे किंवा शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेसचे काही लोक आहेत, उबाठा सेनेचे काही लोक आहेत आणि काँग्रेसचे काही लोक काही लोकांना धरून आहेत. एकूणच परिस्थिती काय आहे तर महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये किती जागा लढणार, महाराष्ट्रातल्या कोणत्या पक्षाला किती जागा दिल्या जाणार, त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार कोण असणार, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेतलं जाणार का, सामील करून घेतलं जाणार तर त्यांना सन्मानजनक जागा दिल्या जाणार का, त्या किती असणार, तीन असणार, पाच असणार की एक असणार, यावर अद्याप कुठलीही चर्चा किंवा कुठलाही तोडगा निघालेला दिसून येत नाहीये. दुसरीकडं भारतीय जनता पक्षाने मात्र एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर करून आघाडी घेतलेली आहे. तर आठ दहा दिवस झाल्यानंतर काँग्रेसनं नुकतीच एकोणचाळीस लोकांची यादी जाहीर केली. या यादीमध्ये देखील अमेठी आणि रायबरेलीमधून कोण उभं राहणार याचा कुठलाही उल्लेख नाहीये. राहुल गांधी हे वायनाडमधून उभं राहणार हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र राहुल गांधी वगळता आणि माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल वगळता फार कुणी मोठा नेता किंवा मोठा चेहरा या एकोणचाळीस जणांत आहे असं दिसत नाहीये. मग जिथं अमेठी आणि रायबरेलीमध्ये कोण उभा राहणार याचा अजून पत्ता साफ केलेला नाहीये काँग्रेसनं, तिथं भाजपनं महाराष्ट्रातून कोणालाही उमेदवारी का दिली नाही किंवा जाहीर का केली नाही? नितीन गडकरी तरी यांची तरी उमेदवारी निदान जाहीर करायला पाहिजे होती आणि त्यामुळंच एवढा अपमान सहन करण्यापेक्षा नितीन गडकरींनी महाविकास आघाडी सोबत यावं, आम्ही त्यांना विजयाची खात्री देतो असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण आणि विश्वप्रवक्ते असणारे आणि कुठल्याही विषयावर आपलं तोंड सताड उघडं ठेवून चॅनलवाल्यांना बाईट देण्यासाठी उत्सुक असणारे खासदार संजय राऊत यांनी केले. याला ग्रामीण भाषेमध्ये आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून असं म्हणतात. म्हणजे आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे की काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी किती जागेवर आपल्याला उमेदवार मिळतील याचीच शाश्वती नाहीये. ते भाजपच्या घराचा कारभार किंवा भाजपचा संसार किंवा तो संसार कसा करावा याचे सल्ले त्यांना द्यायला निघाले. हे हसावं की रडावं अशी परिस्थिती आहे. ज्या नितीन गडकरींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधान पदाच्या रेसमधला मटेरियल म्हणून ओळखलं जातं, त्या गडकरींना आता महाविकास आघाडी ऑफर देते. याबाबतीत देवेंद्र फडणवीसांनी जे काही वक्तव्य केलं ते फार छान आणि परफेक्ट आहे की ज्यांचा बँड बाजा वाजलेला आहे ज्यांच्या पक्षाचा, त्यांनी आता गडकरींबद्दल किंवा भाजपबद्दल बोलावं ही खूप मोठी शोकांतिका आहे. याचा कधीतरी विचार महाविकास आघाडीमधील जे घटक पक्ष आहेत ते करणार आहेत का? म्हणजे पाचशे अठ्ठेचाळीस जागांपैकी उनापुरा इंडिया आघाडीच्या पदरात चाळीस पन्नास शंभर जागा पडतील की नाही अशी शक्यता आहे. दुसरीकडे भाजप मात्र चारशे पार जाईल असा बहुतांश सर्वेचा निकाल आहे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आहेत त्या जागा इमानदारीने लढवून, आहेत त्या लोकांना ताकद देऊन, आहेत ते पक्ष सोबत घट्ट ठेवून मुकाबला करण्याऐवजी हे लोक समोरच्या भाजपला डिवचण्याचं किंवा भाजपमधल्या दिग्गजांना आपल्यासोबत घेण्याची भाषा करून नेमकं काय सांगू इच्छित आहेत? हा ओव्हर कॉन्फिडन्स येतो कुठून एवढा? आणि आज तरी हे महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा इंडिया आघाडीचे नेते असतील यांनी ही एक खात्री स्वतःच्या मनाशी बाळगलीच पाहिजे की ते सत्तेत येण्याची सुतराम शक्यता आज तरी दिसून येत नाहीये. एखादं जर का कुठला मोठा दैवी चमत्कार घडला, एखादं मिरॅकल जर का झालं तरच इंडिया आघाडी ही सत्तेत येऊ शकते. कारण उत्तर प्रदेशमध्ये त्यांना समाजवादी पक्ष सोबत घ्यायला तयार नाहीये, तिकडं पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी सावता सोबा उभा केलाय, दिल्ली आणि पंजाबमध्ये आपनं वेगळी चूल मांडण्याचा निर्णय जाहीर केलाय. मग इंडिया आघाडीमध्ये असणार कोण आहे? शिल्लक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार किंवा उबाठा सेनेचे उद्धव ठाकरे यांच्या पलीकडे आहे कोण? मग अशा परिस्थितीमध्ये आपलं घर जे सगळीकडून फुटलेलं आहे, आपल्या घराला जिकडं तिकडं भगदाडं पडलेली आहेत, ती भगदाडं आणि त्या भगदाडामधून आपल्या पक्षातील किंवा आपल्या इंडिया आघाडीमधील जे पक्ष आणि नेते बाहेर पडतायत त्यांना थोपवण्यासाठी आपल्याकडे जर का काही ठोस कार्यक्रम असेल तर तो लागू करावा आणि त्या माध्यमातून आपल्या पक्षाची आणि इंडिया आघाडीची, महाविकास आघाडीची जी गळती होते आहे ती थोपवण्याचा प्रयत्न करावा. हे प्रयत्न करण्याच्या ऐवजी संजय राऊत किंवा पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखी माणसं ही भाजपला सल्ला द्यायला निघाली. भाजपनं कसा कारभार करावा याचे उपदेशाचे डोस त्यांना पाजायला निघाले. नितीन गडकरी सारख्या माणसाला आमच्या पक्षात या, आम्ही तुम्हाला तिकीट देऊ असं म्हणतायत. म्हणजे राऊत जून दोन हजार बावीसला जी राज्यसभेची निवडणूक झाली त्यामध्ये कानाकानाहून स्वतः खासदार झाले.
ज्यांना भारतीय जनता पक्षाचे लोक ठाकरेंचा घरगडी म्हणतात, त्या माणसानं आज दहा वर्षापासून सत्तेत असलेल्या आणि चारशे पार जाण्याची हिंमत ठेवणाऱ्या भारतीय जनता पक्षासारख्या पक्षाला सल्ला द्यावा हे केवढं मोठं आश्चर्य म्हणावं लागेल. आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एकच लक्षात येते की महाविकास आघाडी असो महाराष्ट्रात किंवा देश पातळीवरची इंडिया आघाडी असो, या इंडिया आघाडीमध्ये सगळे फक्त बोलघेवडे जमा झालेले आहेत. आणि या बोलघेवड्यांकडं कामच एक आहे की फक्त कुठलाही विषय आला की आपण आपलं किंवा इंडिया आघाडीचं मत हे माध्यमांच्या समोर ओकून मोकळं व्हायचं. त्याचे परिणाम काय होतील, त्यामुळे फायदा होणार आहे का तोटा, याचा कुठलाही विचार हे लोक करताना दिसून येत नाही. आणि त्यामुळंच हे असे उठपटांग सल्ले की गडकरींनी आमच्याकडे यावं, आम्ही त्यांना विजयाची खात्री देतो, असे जे काही सल्ले आहेत ना ते अशा सुपीक डोक्यातून निघू शकतात. या सगळ्या परिस्थितीमध्ये हसावं की रडावं अशी परिस्थिती यांच्या कार्यकर्त्यांवर आलेली आहे. त्यांचे कार्यकर्ते आता खुलेपणाने हे सांगू लागलेले आहेत की आमच्या पक्षाच्या नेतृत्वाला अजूनही त्यांच्या डोळ्यावरची धुंदी किंवा डोळ्यावरची पट्टी का निघालेली नाही आहे की ते कुठंच नाही आहेत. जे आहेत त्यांना सोबत घेऊन, त्यांना ताक ताकद देऊन, त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहून जेवढे काही निवडून येतील त्या निवडून आलेल्या लोकांच्या जीवावर विरोधी पक्ष म्हणून कायम पुढची पाच वर्ष संघर्ष करण्याची तयारी ठेवायला पाहिजे. तर आमचे नेते, असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात, उबाठा सेना असेल, Congress असेल किंवा शिल्लक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणतात की आमच्या नेत्यांना फक्त मोठमोठ्या बाता आणि कंबर में लाता असं दिसतंय. परिस्थिती वेगळी आहे. परिस्थितीची जाणीव ही अद्यापही इंडिया आघाडीतील नेत्यांना झालेली नाही आणि त्याच्यामुळं आज तरी इंडिया आघाडी जी काही इतरांना सल्ले देते आहे तर त्या सल्ल्यांची गरज किंवा त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आज तरी निर्माण झालेली आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.